नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला साबुदाणा खिचडी करून दाखवणार आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीने. आपण नेहमी एकाच पद्धतीने करतो ना, मग ते एकसारख्या पद्धतीने करून खाण्याचा कंटाळा येतो. मग आता थोडीशी मी वेगळ्या पद्धतीने खिचडी करणार आहे. ते साबुदाणे मी भिजू घातलेले आहेत, असे छान भिजलेत, रात्री भिजत घातले ते मी. ते भिजलेले साबुदाणे आहेत. आणि एक दोन बटाटे मी असे किसून घेतले जाड किसणीने. हे पहा, असे जाड किसणीने मी किसून घेतले दोन बटाटे. आणि एक मोठा बटाटा मी असा असा लांबट उभा चिरून घेतलेला आहे. हे बघा हे असा. आणि आता आपण कढई ठेवली गॅसवर गरम करायला. त्याच्यामध्ये आता तूप घालायचं आहे. तुम्ही तेल तूप काय असेल ते घालू शकता. आता मी याच्यामध्ये 2 चमचे तूप घालते. थोडीशी वेगळी खिचडी जरा खायला पण छान वाटते, चव पण छान लागते. गॅस मोठा करायचा आहे. तुम्ही जर जिरे खात असाल तुम्ही त्याच्यामध्ये जिरे टाकू शकता. आणि हिरवी मिरची तुम्हाला चिरून घालायची असेल तर चिरून टाकू शकता किंवा मग वाटलेली पण टाकू शकता. वाटलेली मिरची टाकली की छान लागते खिचडी. अशी खिचडी थोडीशी जरा झणझणीत असेल तर छान वाटते खायला. आता एक गॅस गरम झालेला आहे, ते कढई गरम झाली आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरं घालते. जिरं तडतडले की त्याच्यामध्ये आपण हे बटाटे घालूया. कारण बटाटे आपल्याला आता तुपामध्ये परतून घ्यायचे. आणि ह्या बटाट्याचा किस आहे तो पण आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे. पाण्यातून काढून चिरून घ्यायचा आहे चांगला. हलवायचं आहे आता त्याला. आता आपण ह्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे बटाटे आपल्याला आळणी नाही लागणार. ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते. पुन्हा आपल्याला थोडंसं मीठ घालायचं ह्याच्यामध्ये. गॅस बारीक करायचा. ह्याच्यामध्ये मी मिरची घालते वाटलेली, तुम्ही चिरून घातली तरी चालेल. थोडीशी जरा मी तिखटच करते खिचडी. परतून घ्यायची छान तुपामध्ये. गॅस बारीक करायचा, कारण आता किसलेला बटाटा आहे ना, मग तो खाली लागण्याची शक्यता असते. आता गॅस बारीक करायचा आणि ह्याच्यावर मी आता एक 2 ते 3 मिनिटं ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला बटाटा चांगला शिजून निघेल. झाकण ठेवायचं आता ह्याच्यावर, बटाटा शिजून द्यायचा आपण.
हे पहा, आता आपला बटाटा शिजलाय. 5 मिनिट ह्याला मी वाफ बसवली छान आणि मध्ये मध्ये मी ह्याला हलवत राहिले. हे पहा, बटाटा पण शिजलाय. बटाटा शिजायला काही वेळ लागत नाही. आता त्याच्यामध्ये घालणार हे साबुदाणे. शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, थोडंसं मीठ घालायचं आता पुन्हा. मगाशी मी थोडंसं घातलं होतं. थोडीशी चवीपुरती साखर घालायची. साखर घातल्यावर काय होतं, थोडीशी चव बॅलन्स राहते. गोड नाही लागत खिचडी, पण तिखट थोडीशी गोड अशी छान लागते. आता हे आपल्याला हलवायचे छान. झणझणीत झाली आहे बघा खिचडी. थोडीशी झणझणीत असते ना तर खायला छान वाटते बघा खिचडी. आणि एकदम अशी सपक केली की मग ते चव नाही लागत. तर गॅस बारीक केलं आहे मी. हे एकत्र मिक्स करते छान. आणि आपण हे एकत्र हलवलं ना की बारीक गॅस ह्याला 5 मिनिट ठेवायचं आणि आधीमध्ये ह्याला हलवत राहायचं, कारण आपली ही खिचडी शिजली पाहिजे ना, वाफेमध्ये ती छान शिजून निघेल. ह्याला चांगलं मिक्स केले. आता ह्याला मी 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे आणि मध्ये मध्ये ह्याला आपण हलवत राहायचं एकसारखं, म्हणजे ती सगळ्या बाजूने शिजून निघेल. आता आपली खिचडी झाली आहे. हे बघा, मस्त खिचडी झाली आता ही. बघा, एकदम साधी सोपी पद्धत, जरा थोडीशी वेगळी, जरा खायला जरा वेगळी लागते. मोठा मोठा बटाटा असल्यामुळे तर छान लागतो खायला. तर त्या अशा पद्धतीने तुम्ही खिचडी करा. पहा, तुम्हाला माझी अशी ही पद्धत आवडली की नाही बघा मला, आणि सांगा कमेंट्समध्ये की खिचडी तुम्हाला आवडली की नाही. आता हे आपण काढून घेऊया. हे पहा, मोठा मोठा बटाटा आहे ना, तर खायला खूप छान लागते बघा. अशी मी खिचडी केली आहे ह्या पद्धतीने, तर तुम्हाला ती आवडली की नाही मला सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं असेल तर जरूर करा आणि ही रेसिपी तुम्ही करून पहा. धन्यवाद.